कधी वाटतं की काही गोष्टी काळासोबत संपतात, बहुतेक काळाच्या ओघात विसरल्या जातात, पण प्रत्येक वेळी असे होत नाही. काही गोष्टी आवर्जून बोलल्या जात नाहीत, कारण त्यांचं अस्तित्व अजूनही टिकून असतं. त्यांना काळाच्या सीमा नसतात. असेच हे दोन भयान अनुभव. शेतातल्या पायवाटेवर या सिरीजमधला हा दुसरा एपिसोड आहे. पहिल्या एपिसोडला चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल आभारी आहे. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सार्थक देशमुख यांनी पाठवला आहे. ही घटना मला माझ्या शेतात काम करणाऱ्या एका कामगाराने सांगितली होती, जी त्याच्यासोबत त्याच्या गावाकडे घडली होती. अनुभव साधारण 10 ते 15 वर्षांपूर्वीचा आहे, जेव्हा त्याचं वय 25 ते 26 वर्ष असेल. तेव्हा तो नवीनच या शेताच्या कामाला लागला होता. एकदा त्याला त्याच्या गावापासून थोड्या अंतरावर एक ठिकाणी काम मिळालं. अंतर फार नव्हतं म्हणून तो पायीच गेला. काम उशिरापर्यंत चाललं आणि घरी परतायला रात्रीचे सुमारे 10 वाजले. परत येण्यासाठी साधारण 5 ते 6 किलोमीटरचा मार्ग होता. मुख्य रस्त्याने गेला असता तर वेळ लागला असता, म्हणून तो शेतातून जाणाऱ्या जुन्या पायवाटेने निघाला. 2-3 किलोमीटर झाल्यावर त्याला तहान लागली. त्याच्याकडे पाण्याची बाटली होती, पण त्यात पाणी नव्हतं. भरायला तो विसरला होता. त्या भागात खूप गडद अंधार होता. आजूबाजूला वस्ती नव्हती. सुमारे 11 वाजले असतील. त्याला खूप थकायला झालं होतं, म्हणून रस्त्याच्या बाजूला एका मोठ्या झाडाखाली बसला. त्याला माहीत नव्हतं की ते झाड नक्की कसलं आहे. ते झाड पिंपळाचं होतं. काही मिनिटं आराम करू म्हणून तो बसला आणि दिवसभराच्या थकव्यामुळे नकळत त्याचा डोळा लागला.
काही वेळानंतर त्याला आवाज ऐकू आला, जणू कोणी दुरून कुजबुजत होतं. नावाने नाही, पण जणू त्याला बोलावतंय असं वाटत होतं. तो दचकून जागा झाला. वेळ सुमारे 12 किंवा 1 वाजले असावेत. बराच वेळ झोपलो आपण असा विचार करून त्याने उठायचा प्रयत्न केला. तेवढ्यात मागून एक विचित्र उजेड दिसू लागला. त्याने हळूच मागे वळून पाहिले तर झाडामागे एक मोठी संदूक ठेवलेली दिसली. संदूक म्हणजे जुन्या काळात एखादी मौल्यवान वस्तू ठेवण्याची लाकडी पेटी. त्याला आश्चर्य वाटलं, असं संदूक इथे कोण ठेवेल? संदूक बंद होती, पण फटीतून तेजस्वी प्रकार बाहेर येत होता, जसे आत एखादी प्रखर लाईट लावली आहे. त्याच्या मनात विचित्र ओढ निर्माण झाली. तो दबक्या पावलांनी सावकाश चालत त्या संदूकजवळ गेला. तो त्याकडे का ओढला जातोय हे त्यालाही कळत नव्हतं, पण तो जणू कुठल्या अदृश्य शक्तीने खेचला जात होता. संदूकला एक साधं कुलूप होतं. त्याने हाताने जोर लावून ते उघडायचा प्रयत्न केला, पण त्याला ते जमलं नाही. आजूबाजूला पाहून त्याने एक मोठा दगड उचलला आणि त्यावर जोरात घाव घातला. ते कुलूप तुटून खाली पडलं आणि हळुवारपणे त्याने ती संदूक उघडली. पण आत पाहिलं तर त्याला काहीच दिसलं नाही. तितक्यात गडद काळसर धूर त्यातून बाहेर येऊ लागला. चंद्रप्रकाशात ते दृश्य खूप भयान वाटत होतं. सांगायला गेलं तर फक्त काळसर धूर, पण त्यात काहीतरी जिवंत असल्यासारखं भासत होतं. त्याने घाबरून ती संदूक बंद करण्याचा प्रयत्न केला, पण ती बंदच होत नव्हती. जणू कोणी वरचा भाग घट्ट पकडून ठेवलाय. हळूहळू त्याला आतून भयानक वेगवेगळे आवाज ऐकू येऊ लागले. प्राण्यांचे, माणसांचे, ओरडण्याचे, रडण्याचे. तो आवाज ऐकून त्याला खूप असह्य वाटू लागलं. त्याने ती संदूक तिथेच टाकून पळून जायचं ठरवलं. पण तो जसा मागे फिरला तसे एका भारदार पंजाने त्याची मान पकडली आणि त्याला पूर्ण ताकदीनिशी खेचून जमिनीवर आपटलं. 15 ते 20 फुटांवरून खाली आपटावा तसा तो जमिनीवर आदळला. तो आघात इतका जोरात होता की त्याच्या हातापायाला जबर मार लागला. तरीही तो उठण्याचा प्रयत्न करू लागला. जसे उठून उभा राहिला, पुन्हा त्याला कोणीतरी मागून ओढून खाली खेचले. हे एक दोनदा नाही तर बरेचदा घडले. तो सावरला की प्रत्येक वेळी मागून एखादी अमानवीय शक्ती त्याला पकडून धाडकन खाली फेकत होती. काय घडतंय त्याला काहीच कळत नव्हतं. आपली यातून सुटका नाही असे त्याला वाटू लागले होते. या सगळ्यात अजून एक भर पडली. त्याला मागून अतिशय भयानक आवाजात मंत्रोच्चार ऐकू येऊ लागले.
त्याला नीट ऐकल्यावर जाणवलं की ते मंत्र उर्दू भाषेत उच्चारले जात आहेत. त्याने हिंमत करून मागे वळून पाहिलं तर ती संदूक पूर्णपणे उघडी होती. त्यातून काळसर धुरासारखे मोठे लोट आता अगदी उंच आकाशात पसरले होते. बऱ्याच भयान आकृत्या त्यात हालचाल करताना दिसत होत्या. अशा प्रकारचे हृदय हेलावून टाकणारे भयानक दृश्य त्याने कधीच पाहिले नव्हते. त्याने स्वतःला भानावर आणलं आणि विचार केला की ही संदूक उघडली आणि हे सगळं सुरू झालं, बंद होत नाही तर आपण माती टाकून ही संदूक भरून टाकू. कदाचित त्यामुळे हे सगळं थांबेल आणि आपली सुटका होईल. तो दोन्ही हातांनी माती उचलू लागला आणि संदूक भरू लागला. तसे करताच त्या काळपट धुरातून दोन पंजे पुढे आले आणि त्याचा थेट गळा धरला. ती पकड इतकी घट्ट होती की त्याच्या घशातून आवाजच फुटत नव्हता. तो खूप झटापट करत यातून सुटण्याचा प्रयत्न करू लागला, पण अचानक पुढच्या क्षणी सगळं एकदम शांत झालं. त्याने आजूबाजूला पाहिलं तर ना ती संदूक होती ना दुसरं काही. त्या माळरानावर तो एकटाच होता. जसे त्याला लक्षात आले तो उठून वाट दिसेल तिथे जीवाच्या आकांताने धावत सुटला. पडत धडपडत तो कसाबसा गावात येऊन पोहोचला. घरात शिरला आणि त्याला भोवळ आली. पण हे सगळं इतक्यावरच थांबणार नव्हतं. सकाळी उठल्यावर त्याने आरशात पाहिले तर त्याच्या गळ्यावर तीक्ष्ण नखांनी ओरबाडल्याच्या खुणा होत्या. जणू एखाद्या जंगली जनावराने हे केलं असावं. इतकेच नाही तर संपूर्ण गळा आणि मानेचा भाग हिरवट निळा पडलेला, कारण तो खरंच इतका घट्ट दाबला गेला होता. त्याने बोलायचा प्रयत्न केला पण त्याचा आवाजच निघत नव्हता. तो तसाच थेट जवळच्या एका डॉक्टरकडे गेला, पण तो छोटेखानी दवाखाना इतक्या सकाळी उघडला नव्हता. बराच वेळ थांबून त्याने औषध घेतलं आणि मानेला लावायला एक पट्टाही घेतला. त्या दिवशी तो कामावर गेला नाही. पूर्ण दिवस घरीच होता. तो जीवघेणा प्रसंग काही केल्या डोक्यातून जात नव्हता. जशी रात्र झाली त्याची भीती वाढू लागली. कसेबसे झोपायचा प्रयत्न केला, पण काही केल्या झोप लागत नव्हती, म्हणून अंथरुणात तसाच पडून राहिला. बऱ्याच वेळानंतर त्याला झोप लागली आणि जसा तो गाढ झोपेत गेला त्याला पुन्हा ते किळसवाणे आवाज ऐकू येऊ लागले. खूप अस्वस्थपणा जाणवू लागला. श्वास घ्यायला त्रास होऊ लागला.
त्याने अंथरुणातून उठायचा प्रयत्न केला, पण ते त्याला शक्यच होत नव्हतं. त्याने डोळे उघडले आणि जणू तीव्र हृदयविकाराचा झटका बसावा तसा तो हादरला, कारण त्याच्या छातीवर तीच काळपट धुरासारखी मानवसदृश्य आकृती बसली होती. आणि याच भयान प्रकारामुळे त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता. होती नव्हती ताकद एकवटून त्याने जोरात बाजूच्या कपड्याखालची रुद्राक्षाची माळ काढली आणि समोर धरली. तशी ती आकृती डोळ्यांदेखत हवेत विरून गेली. सगळं काही शांत झालं. तो घरातून बाहेर आला आणि जवळच्या मंदिराच्या आवारात जाऊन बसला. पहाट होईपर्यंत तो तिथेच होता. पहाटे मंदिराचे पुजारी आले तेव्हा त्याने त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. तसे तेही हादरले. खरं तर त्यांना हा प्रकार माहीत होता, कारण याआधीही गावातल्या काही जणांना हा भयानक अनुभव आलेला. त्यात याने त्या संदूकमध्ये माती भरून खूप मोठी चूक केली होती. एक संकट स्वतःवर ओढवून घेतलेलं. पुजाराने त्याला पुढीत अंगारा दिला, गंगाजल दिलं आणि परत त्या जागी घेऊन गेला. ती जागा शुद्ध करण्यासाठी तिथे गंगाजल शिंपडलं, काही मंत्रपठण करून विधी केले आणि मग ते दोघे तिथून गावात परतले. काही दिवसानंतर त्याला गावातल्या लोकांकडून कळले की अनेक वर्षांपूर्वी त्या भागात एक व्यक्ती राहायचा. त्याला सांगण्यात आलं होतं की त्या शेतात बळी दिल्यास तुला गुप्तधन मिळेल, सोन्याची नाणी मिळतील. लोभाच्या हव्यासापोटी त्याने सगळ्यात आधी एका मुलाचा बळी दिला. यावर भागलं नाही म्हणून अजून काही लोकांना त्याने तिथे मारून पुरलं होतं. या सगळ्यात किळसवाणी काय गोष्ट होती माहितीये? त्याने विधीसाठी त्या लोकांचे हृदय काढून तुकडे करून त्या संदूकमध्ये ठेवले होते. गावातली माणसं बेपत्ता होऊ लागली होती आणि तपासात तो पकडला गेला. पण त्या कितीतरी लोकांचे आत्मे त्या जागेत अडकून पडलेत अनंत काळासाठी. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. माझ्या गावाच्या सीमेवर वेशीपलीकडे जिथे शेती संपते आणि रान सुरू होतं तिथे एक जागा होती जी आजही लोक टाळतात. माझ्या लहानपणीही त्या जागेबद्दल बोललं जायचं, पण कोणी उघड उघड कधीही त्या भागाचं नाव घेत नसे. फक्त एकच विचित्र गोष्ट होती तिथे. रात्री 1:30च्या सुमारास त्या भागातून बैलगाडीचा आवाज यायचा.
दिवसा ती जागा अगदी साधारण दिसायची. ओसाड जमीन, बरीच मोठी झाडं आणि दूर कोणाच्या तरी शेतघराची मोडकी भिंत. पण रात्री रात्री त्या जागेचं स्वरूप बदलायचं. आकाश निरभ्र असलं तरी जणू तिथे वेगळाच धुक्याचा थर असायचा. वाऱ्याचा आवाज नाही, पानांची सळसळ नाही, फक्त एक जीवघेणी शांतता. आणि ती जागा माझ्या घराच्या मागच्या बाजूला होती. पहिल्यांदा मी तो आवाज ऐकला तेव्हा मी साधारण 10 ते 12 वर्षांचा असेन. आमच्या गावातल्या घराजवळ कधीही कसला आवाज नसायचा, कारण घर एकदम एकाकी आहे. आजूबाजूलाही घरं नाहीत, त्यामुळे कच्चा रस्ता नाही. आहे ती शेताकडची पायवाट. त्यामुळे रात्री वाहनांचा किंवा अजून कसला आवाज नसायचा. पण त्या रात्री अचानक एका मंद आवाजानं मला जाग आली. सुरुवातीला त्या आवाजात काही अर्थ वाटला नाही, पण जसजसा आवाज जवळ येऊ लागला तसतसा माझ्या अंगावर शहारा आला. त्यावेळी मला वाटलं की गावातले कोणी बैलगाडी घेऊन जात असेल. पण त्या काळी तो भाग इतका मागासलेला होता की गावात कोणाकडे बैलगाडीही नव्हती आणि त्याही पेक्षा माझ्या घराच्या आसपास बैलगाडी जाईल इतकी वाटही नव्हती. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. अंधार असल्यामुळे जास्त काही दिसत नव्हतं, पण आवाज मात्र ऐकू येत होता. हळूहळू करत तो आवाज आमच्या घरासमोर येऊन थांबला आणि पुन्हा सर्वत्र शांतता पसरली. क्षणभर असं वाटलं की कोणीतरी खिडकीतून माझ्याकडे पाहतंय. मी पटकन पांघरून डोक्यावर घेतलं. त्या रात्री मला झोप लागली नाही. मनात पहिल्यांदाच भीतीचं एक बीज रोवलं गेलं होतं. पुढील काही वर्ष तो आवाज तसाच येत राहिला. मध्यरात्रीनंतर तो आवाज दुरून ऐकू यायचा, हळूहळू वाढत जायचा आणि आमच्या घराजवळ येऊन थांबायचा. लहान असल्यामुळे मी त्याबद्दल कधीच कुठे वाच्यता केली नाही. दिवस सरले, वर्ष उलटली, पण आवाजाची वेळ कधी बदलली नाही. 1:30 वाजता, जणू कोणत्या जुन्या वेळापत्रकानुसार. गावातली लोक याबद्दल बोलायला तयार नव्हती. कोणी हसून टाळत असत, कोणी विषय बदलत, तर काही माझ्याकडे पाहून गप्प बसत. घरी विचारले तर म्हणायचे की असलं काही विचारायचं नाही. मी मोठा होत गेलो तसं त्या आवाजाचं रहस्य जाणून घ्यायची इच्छा वाढतच गेली.
कुतूहल भीतीपेक्षा जास्त झालं आणि मग एके रात्री मी ठरवलं, त्या आवाजामागे जाईन. रात्री 12:30 वाजता मी घराबाहेर आलो. चंद्र ढगाआड लपला होता. हातात जुनी टॉर्च होती. सुरुवातीला मी घराबाजूचा अर्धा किलोमीटरचा परिसर पूर्ण पिंजून काढला. जसे 1:30 वाजला मला तो आवाज पुन्हा ऐकू येऊ लागला. पण मी जिथे उभा होतो त्याच्या अगदी विरुद्ध बाजूने तो आवाज येत होता. अगदी दुरून. कसलाही विचार न करता मी थेट त्या दिशेने चालायला सुरुवात केली. प्रत्येक पावलागणिक माझं श्वास घेणं मंद होत होतं. पोटात गोळा येत होता. शरीर पुढे जायला तयार नव्हतं, पण मन मागे हटत नव्हतं. प्रत्येक मिनिटाला मी त्या आवाजाजवळ जातोय असे जाणवत होते. आवाज आता अगदी जवळ होता, पण मी काहीच पाहू शकत नव्हतो. रस्ता होता, जमीन होती, पण नाही बैल, ना गाडी, नाही माणूस, फक्त आवाज. चाकं जणू अगदी माझ्या पुढून जात असल्यासारखा स्पष्ट आवाज मला येत होता. मी हात पुढे केला आणि अचानक थंड वाऱ्यासारखी पण कसलासा आकार असलेली एक गोष्ट माझ्या हाताला स्पर्शून गेली. भीतीने माझं हृदय थांबल्यासारखं वाटलं, कारण समोर काहीच दिसत नव्हतं, पण स्पर्शाने ते जाणवत होतं. पण त्यानंतर एक विचित्र गोष्ट अजून घडली. तो आवाज थांबला, अगदी माझ्या समोर. जणू ती अदृश्य बैलगाडी थांबून मला पाहत होती. हवेत अचानक गारवा वाढला. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. एक स्पष्ट जाणीव झाली की मी एकटा नाही, तिथे कोणीतरी होतं, अगदी माझ्या समोर. जरी मला ते दिसत नसलं तरी असल्याचं अस्तित्व जाणवत होतं. काही सेकंद मी हलूच शकलो नाही. आणि नंतर मग अगदी मंद थकलेल्या आवाजात, जणू कोणीतरी श्वास घेताना कंठ फुटतो तसा एक हुंदका ऐकू आला. वेदनेने भरलेला, पण तरीही थरकाप उडवणारा. त्या क्षणी मला कळलं की हा आवाज फक्त बैलगाडीपुरता मर्यादित नाही, तर हा कोणाचा शेवटचा प्रवास होता, जो कधी पूर्ण झाला नाही. भीतीने मी धावत मागे वळलो. माझ्या कानात अजूनही तो आवाज घुमत होता. मागे न बघता मी घराच्या दिशेने पळत गेलो. संपूर्ण रस्त्यात तो आवाज माझ्या मागे होता, जणू कोणीतरी मला थांबवू पाहत होतं. कोणीतरी त्याच्यासोबत शेवटपर्यंत जावं, इतकी वर्ष तो याचीच वाट पाहत असावा. त्या रात्रीनंतर मी कधीच तिथे परत गेलो नाही. आजही रात्री 1:30 वाजता गाव शांत झाल्यावर मला पुन्हा तोच आवाज ऐकू येतो.
जणू ती अदृश्य बैलगाडी अजूनही गावाच्या रस्त्यावर फिरते, एखाद्याला सोबत नेण्यासाठी. जणू कोणाचा शेवटचा प्रवास कधीच संपणार नाही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.